नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
इंडिया न्यूज 28च्या बातमीचा दणका, झोपलेली यंत्रणा कडकडून झाली जागी. 13 दिवस रखडलेले उत्पन्नाचे दाखले एका दिवसात वाटप. भिवंडी तहसील कार्यालय मार्फत मे 28 रोजी खंबाळे ग्रामपंचायत कार्यालयात एका दिवसात दाखल वाटप शिबिर आयोजित करण्यात आला होता. मात्र 9 जून 2025 पर्यंत सदर दाखले विद्यार्थी व पालकांना मिळालेत नसल्याने काही पालकांनी इंडिया न्यूज 28 या वृत्तवाहिनीच्या बातमीदाराची संपर्क केला असता आमचे प्रतिनिधी शिवाजी राऊत यांनी तातडीने दाखल्यांना होणाऱ्या दिरंगाईचे वृत्त सदर वाहिनीवर दाखवतात भिवंडी तहसील कार्यालयातील झोपलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना खडबडून जाग आली. या बातमीची दखल घेत तहसीलदार अभिजित खोले यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना तातडीचे आदेश देऊन सदर दाखले एका दिवसात तयार करून घेतल्याने खंबाळा परिसरातील विद्यार्थी व नागरिकांनी इंडिया न्यूज 28 या वृत्तवाहिनीचे आभार व्यक्त केले आहेत. इंडिया न्यूज 28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
हो, दोन दोन त्यांच्या बरोबर.
त्यांचंच घेतलं ना?
मी खंबाळा गावाचा रहिवासी, खंबाळा ग्रामपंचायतचा रहिवासी. 28 तारखेला, गेल्या महिन्यामध्ये 28 तारखेला इथे कॅम्प लावला होता दाखले मिळण्यासंदर्भात. दाखले देताना त्यांनी सांगितलं, फॉर्म घेताना सांगितलं आम्हाला की 2 ते 3 दिवसामध्ये दाखले मिळतील. हां, पण आठवड्याच्या वर वेळ झाला त्यांना, पण दाखले काय मिळत नव्हते. तर आमची दखल कोणी घेत नव्हतं. इंडिया न्यूज 28ने आमची दखल घेऊन त्यांनी त्याचा पाठपुरावा घेऊन तहसीलदार साहेबांबरोबर विनंती केली आणि त्यांनी त्याचा मागोवा घेऊन आणि आम्हाला दाखले मिळवून दिले. तर त्या इंडिया न्यूज 28चं आम्ही आभार व्यक्त करतोय.